Hello to everyone. मला भरपूर मैत्रिणी डेली मेसेज करतात, कॉल करतात की मॅडम, ऑनलाईन पेमेंट तुम्ही घेतात तर आमचं पार्सल घरपोच येईल का? तर मैत्रिणींनो, त्यासाठीच मी हा व्हिडिओ टाकत आहे कस्टमर फीडबॅक म्हणून. तुम्ही हॅपी कस्टमर म्हणून माझ्या चॅनलवरती प्लेलिस्ट आहे, त्यामध्ये मी भरपूर व्हिडिओ टाकलेले आहे, ते तुम्ही चेक करू शकतात. आणि आपल्या चॅनलवरती डेली भरपूर व्ह्युअर्स नवीन असतात. मला डेलीचे चारशे ते पाचशे मेसेज येतात. सो प्रत्येकाचं म्हणणं असतं की ऑनलाईन पेमेंट केल्यावर येईल का? तर मैत्रिणींनो, माझ्या चॅनलवर Fashion Gallery Online ह्या चॅनलवरती nine zero two eight two seven one zero two zero ह्या नंबरवरती जर तुम्ही बुकिंग करत असाल तर नक्की तुमचं पार्सल घरपोच येणार आहे. प्रत्येकाला ट्रॅकिंग प्रोव्हाइड केली जाते आणि त्याचप्रमाणे मी प्रत्येकाला सांगते की फीडबॅक देणे कंपल्सरी आहे. सो बिंदास्त होऊन तुम्ही बुकिंग करू शकता. भरपूर आपले पार्सल जातात, ऑल ओव्हर इंडियामध्ये आपले पार्सल जातात. त्याचप्रमाणे तुम्ही पूर्ण काही दिवस चॅनल चेक करू शकता. त्यानंतर मला व्हॉट्सॲपला मेसेज करा, स्टेटस चेक करा. Thank you.